नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या मुद्द्याला आज सरळ सरळ पूर्णविराम दिल्याचं दिसून येत आहे. पण हा विलिनीकरणाचा विषय नक्की सुरू कोणी केला याचं देखील उत्तर या निमित्तानं शोधणं गरजेचं आहे. हे उत्तर शोधताना प्रत्यक्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar यांची काय भूमिका होती, हा विषय का सुरू झाला होता, शरद पवार यांनी आता तो का बंद केलेला आहे आणि Ajit Pawar यांची या विषयावरची प्रतिक्रिया काय आहे हे आपण व्हिडिओमध्ये समजावून घेऊया. विलिनीकरणाची चर्चा जेव्हा कोणत्याच पातळीवरती नव्हती तेव्हा ती सुरू केली होती खुद्द शरद पवार यांनीच. ही घटना आहे अगदी 3-4 आठवड्यापूर्वींची. पुण्यातील पत्रकार हे शरद पवार यांना भेटायला मोदी बागेमध्ये पुण्यात गेलेले होते आणि याच वेळेस पत्रकारांशी त्यांनी बोलताना असं सांगितलं होतं, जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल, जर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांची जर इच्छा असेल तर विलिनीकरण होऊ शकतं. अशा प्रकारचे विधान केल्यानंतर साहजिकच ती ब्रेकिंग न्यूज ठरली. अर्थात शरद पवार यांच्या या मुद्द्यावरती किंवा त्यांच्या या ऑफरवरती खुद्द Ajit Pawar यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नव्हती. म्हणजे Ajit Pawar यांच्या पक्षाकडे देखील फारसं त्याच्यावरती मोठ्या नेत्यांनी याच्यावरचं भाष्य टाळलेलं होतं. शरद पवारांची या विधानानंतर मात्र त्यांच्याच पक्षामधल्या अनेक नेत्यांना कंठ फुटला आणि विलिनीकरण व्हायला पाहिजे, आपली पक्षांची विचारधारा एकच आहे, कुटुंब आणि पक्ष एकच आहे असं देखील बोललं गेलं. दुसऱ्याच आठवड्यामध्ये शरद पवार हे पुण्यात आलेले होते. त्यावेळेस पुन्हा पत्रकारांनी त्यांना तो प्रश्न विचारला आणि तेव्हा शरद पवार असं म्हणाले की हा जो काही निर्णय असेल तो सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar हे बसून घेतील, त्याच्यामध्ये मी असणार नाही. अशा प्रकारचे विधान केल्यानंतर या विलिनीकरणाची सगळी सूत्रे या दोन बहीण भावांकडे गेली आहेत असं देखील चित्र निर्माण झालं. स्वाभाविकच मग त्याच्यावरून देखील मोठी राजकीय चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यमान खासदारांनी आणि आमदारांनी देखील या विलिनीकरणावरती अनुकूल अशा प्रतिक्रिया दिल्या. त्यामुळं असं एक वाटलं की खरोखरीच विलिनीकरण आता होणारच आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येतील, एकत्र येतील आणि त्यानंतर हा कुटुंबातला आणि पक्षातला वाद संपलेला असेल. आता त्यानंतर मात्र थोडंसं वेगळी वळणं लागली. ती तारीख होती 10 जून. 10 जून हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्थापना दिन. या दिवशी Ajit Pawar यांनी स्वतंत्रपणे वर्धापन दिनाचा मेळावा घेतला, तोही पुण्यातच घेतला. शरद पवारांनी देखील तसाच वर्धापन दिनाचा मेळावा पुण्यामध्येच घेतला. दोन्ही मेळाव्यांना चांगली गर्दी झालेली होती. अर्थात या मेळाव्याच्या भाषणांमध्ये कोणत्याही नेत्यांनी याबाबत विलिनीकरणाचा वी हा शब्द देखील उच्चारला नाही. फक्त निलेश लंके यांनी हे बोललेले होते, काही लोकांना फारच घाई झालेली आहे, जरा कळ काढा, जरा कळ काढा असं निलेश लंके बोललेले होते. पण Sharad Pawar किंवा Ajit Pawar यांनी याबाबत चकार शब्द काढला नाही. जयंत पाटील असेल, सुनील तटकरे असेल, प्रफुल्ल पटेल असेल, हे देखील याबाबत बोलले नाही. सुनील तटकरे याच्याबाबत अधिकृतरित्या एकच वाक्य बोलले, अशी कोणतीही चर्चा नाही, विलिनीकरणाचा असा कोणताही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. जर विलिनीकरणाचा काही विषय काढायचाच होता तर Ajit Pawar आणि Sharad Pawar यांना या मेळाव्यामध्ये मोठी संधी होती, पण तसं घडलं नाही. उलट दोघांनी शक्ती प्रदर्शन करत आपली वाटचाल ही स्वतंत्रपणे असल्याचं अधोरेखित केलेलं होतं. यानंतर Sharad Pawar हे मुंबईमध्ये गेले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या कार्यालयामध्ये पत्रकारांशी त्यांनी गप्पा मारल्या आणि त्या गप्पांच्या वेळी त्यांनी असं सांगितलं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप सोडून आम्ही कोणाशीही युती करायला तयार आहोत. याचा अर्थ असा घेतला की Sharad Pawar हे Ajit Pawar यांच्या पक्षाशी तर युती करणार आहेत, पण उद्या वेळ पडली तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी देखील युती करायला ते मागे पुढे पाहणार नाहीत. आणि याची हवा बसायच्या आतच Sharad Pawar यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये मोठं विधान केलं. ते विधान असं होतं की आमची विचारधारा ही नेहरू आंबेडकरांची विचारधारा आहे आणि आम्ही कोणासोबतही जाणार, पण कोणासोबत जाणार की ज्यांनी भाजपसोबत युती केलेली आहे, ज्यांनी भाजपसोबत सत्तेत जाऊन संधी साधूपणा केलेला आहे, अशांसोबत आम्ही युती किंवा आघाडी करणार नाही. याचा अर्थ Rashtrawadi काँग्रेस Ajit Pawar यांच्या पक्षाशी ते युती करणार नाहीत, असाच आता त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. अर्थात शरद पवारांचं कोणतं म्हणणं खरं मानायचं? 1.5-3 आठवड्यापूर्वी केलेलं विलिनीकरणाचं विधान खरं मानायचं की आत्ता आम्ही अजित पवारांशी युती करणार नाही असं जे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे, ठाम त्याची व्याख्या त्यांनी स्पष्ट केलेली आहे, ती खरी मानायची. अर्थात Sharad Pawar कोणत्या वेळी काय करतील आणि काय निर्णय घेतील हे आपण काही सांगू शकत नाहीत. पण Sharad Pawar यांनी विलिनीकरणाची चर्चा का सुरू केली होती, तर तेव्हा आपण बोललो होतो की Sharad Pawar यांच्या पक्षातील अनेक नेते हे Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये जायला इच्छुक आहेत. त्यांना रोखण्यासाठी देखील Sharad Pawar यांनी विलिनीकरणाची एक पिल्लू सोडलं असावं असं तेव्हा एक मत व्यक्त झालेलं होतं. दुसरी गोष्ट अशी आहे की शरद पवारांचे विद्यमान आणि आमदार आणि खासदार ही मंडळी देखील अजित पवारांसोबत मनानं केव्हाच जोडली गेलेली आहेत. त्यांना देखील जर थांबवायचं असेल तर शरद पवारांना विलिनीकरणाची चर्चा सुरू करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे त्यांनी दोन सरळ सरळ फुलटॉस बॉल हे अजित पवारांच्या दिशेने टाकलेले होते, पण Ajit Pawar यांनी ते अजिबात खेळले नाहीत. Ajit Pawar यांनी त्याच्यावरती चकार शब्द काढला नाही.
तिसरी जी महत्त्वाची गोष्ट अशी होती की Ajit Pawar यांना भाजपनं असं सांगितलं होतं की जर तुम्हाला शरद पवारांसोबत जायचं असेल तर तुम्ही आमची साथ सोडा. त्यामुळे अजित पवारांना माहिती होतं जर आपण शरद पवारांसोबत गेलो तर आपल्याला विरोधी पक्षात बसावं लागेल. त्यामुळं त्यांनी हे विलिनीकरणाचं घोडं आपल्या बाजूनं अजिबात घोडं दामटलं नाही. त्यामुळं शरद पवारांना शेवटी आपले शब्द पुन्हा गिळावे लागले, मागे घ्यावे लागले आणि आपण भाजपसोबत असलेल्या पक्षांशी युती करणार नाही असं विधान करावं लागलं. याला आणखीन एक स्थानिक घटक जो कारणीभूत ठरला तो माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये दोन्ही Rashtrawadi काँग्रेसची युती व्हावी असं वाटत होतं आणि ते शरद पवारांच्या गटाला देखील वाटत होतं. पण प्रत्यक्षामध्ये Ajit Pawar यांनी देखील त्या ठिकाणी एकला चालवण्याची भूमिका घेतली. युती करण्याचे जे प्रयत्न होते ते अजित पवारांनी आपल्या बाजूने त्याला अजिबात प्रतिसाद दिला नाही आणि स्वाभाविकच मग शरद पवारांना असं वाटलं की Ajit Pawar यांच्याकडनं कोणताही प्रतिसाद मिळत नाही हे स्पष्ट झाल्यानंतरच तर मग हे शरद पवारांनी आपण अजित पवारांसोबत जाणार नाही असं विधान तर केलं नाही ना, याची मला शक्यता वाटत आहे. Ajit Pawar यांनी शरद पवारांचे फुलटास असोत किंवा गुगली असोत ती खेळायची नाही याचा मनोमनपणे निर्णय घेतला असावा. जेव्हा शरद पवार असं म्हणाले की ज्यांनी भाजपशी जाऊन संधी साधूपणा केलेला आहे त्यांच्याशी आपण आघाडी करणार नाही, या विधानावरती देखील Ajit Pawar यांनी संयमानं प्रतिक्रिया दिली. ते असं म्हणाले की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि याच्या उपर त्यांनी कोणतंही विधान केलं नाही. शरद पवार यांच्यावरती ना टीका केली, ना टिप्पणी केली, ना त्यांचा विलिनीकरणाचा प्रस्ताव स्वीकारला किंवा फेटाळला, असं काहीच अजित पवारांनी केलं नाही. कारण अजित पवारांना माहिती आहे विलिनीकरणाची गरज आपल्याला नाही तर शरद पवारांना आहे, हे देखील त्यांना माहिती असावं. त्यामुळंच मला वाटतं पहिल्यांदा असं घडलं असेल की शरद पवार फुलटॉसवर फुलटॉस टाकतायत पण Ajit Pawar अजिबात खेळत नाहीत. ही राजकारणातली गेल्या महिनाभरातली स्थिती आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं एवढं ठाम विधान केल्यानंतर शरद पवार पुन्हा विलिनीकरणाचा विषय काढतील याची शक्यता थोडी कमी झालेली आहे. पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं राजकारण हे कधी बदलू शकतं आणि शरद पवार पर्यायानं Ajit Pawar देखील केव्हाही बदलू शकतात आणि सांगू शकतात की नाही, कार्यकर्त्यांची इच्छा होती, आमची विचारधारा एकच आहेत असं म्हणून आपलेच विधान ते फिरवण्याची क्षमता राखून ठेवत आहेत. त्यामुळे सध्या तरी Ajit Pawar यांनी अतिशय आपलं विकेट न सोडता सेफ अशी बॅटिंग केलेली आहे आणि शरद पवारांचे सर्व बॉल हे विकेट न गमावता खेळलेले आहेत एवढं मात्र निश्चित. तर तुम्हाला Sharad Pawar यांच्या या विधानाविषयी आधी विलिनीकरणाची चर्चा, नंतर आपणच ते नंतर फेटाळलं, याविषयी काय वाटतं आहे जरूर सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.